Hello friends, welcome to Infinity Academy. मी आहे मैत्री आणि या व्हिडिओत तुमच्यासाठी iyatta Teesri मंथन या पुस्तकातील गणिताचा भाग क्रमांक 1 घेऊन आली आहे, ज्यात आपण 3 अंकी संख्या शिकणार आहोत. तुम्हाला अजून कुठल्या सब्जेक्टचे रिक्वायरमेंट असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
विभाग 2 गणित यातील घटक 1 संख्याज्ञान हे आपण पाहत आहोत. तर यामध्ये तुम्ही पाहू शकतात, पहिलं आपल्याला दिलेलं आहे 3 अंकी संख्यांचं. तर 3 अंकी संख्या या कशा वाचल्या जातात हे आपण पहिले पाहूया. तुम्हाला 2 अंकी संख्या वाचता येतात, तर आपल्याला 3 अंकी संख्या कशी वाचायची, जसं की आहे 723. आता मी याला कसं वाचलं, 723. 23 तुम्हाला वाचता येते, 7 नंतर तुम्हाला फक्त शे लावायचा आहे, 723 म्हणजेच आपण 723 अशा पद्धतीने वाचतो. 3 अंकी संख्यांमध्ये जसं तुम्ही डावीकडनं उजवीकडे जाणार तर 10 पटीने किंमत कमी होत जाते आणि उजवीकडनं जेव्हा डावीकडे जाणार त्यावेळेला 10 पटीने वाढत जाते. तर या शेवटच्या स्थानाला आपण एकक स्थान म्हणतो, या स्थानाला आपण दशक स्थान म्हणतो आणि याला आपण शतक स्थान म्हणतो. ठीक आहे, तर आपण आता प्रश्न पाहूयात. तुम्हाला पहिला प्रश्न दिलेला आहे, 5 6 4 ही संख्या अक्षरात कशी लिहाल. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं की जो पहिला आकडा आहे 3 अंकी संख्येत जो पहिला आकडा आहे त्याच्यानंतर आपल्याला फक्त शे लावायचा आहे. तर 5 शे हा काय आहे 64, तो जसाच्या तसा आपल्याला वाचायचा आहे. म्हणजेच या संख्येला आपण कसं वाचणार, 564. ठीक, 500 इथे 60 दिलंय, पण इथे 60 आहे का, नाही, 64 दिलाय ना. दुसरा पर्याय बघा, 564 म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. 5 नंतर 64 आहे ना, 564. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तर तुम्ही तुमच्या पुस्तकात काळ्या रंगाच्या बॉल पेनने या सर्कलला भरायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, आपल्याला आकडा दिला आहे 380. ही संख्या अक्षरात कशी लिहिणार? 3 नंतर काय म्हणणार तुम्ही, शे, 300 हा आकडा वाचता येतो 80, 380. मग कसं लिहिणार, 380. 300 काय दिलंय 8, तर चुकीचं आहे.
38, 38 आहे का? त्यानंतर 0 आहे ना, म्हणजे चुकीचं आहे. त्यानंतर 380, बघा हा जो पर्याय आहे तो बरोबर आहे, कारण की 303 नंतर शे लावलाय, त्यानंतर 80, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. पुढचा तिसरा प्रश्न बघा आपल्याला दिलेला आहे, आकडा दिला आहे 7 2 5. आता बघा विद्यार्थ्यांनो, आपण ज्या वेळेला वाचन करतो आकड्याची त्यावेळेला आपण मागच्या इयत्तेत शिकलो होतो की 25 म्हणजे पाव भाग. बघा ही पूर्ण पोळी असेल तर तुम्ही तिचे 4 तुकडे केले तर त्यावेळेला आपण याला म्हणतो पाव भाग, बरोबर आहे ना. आणि जर पूर्ण अर्धा, आता जर तुम्ही जेवायला बसले आहेत आणि 2 भाऊ बहीण आहात तुम्ही, आई पोळ्या करते, एक पोळी तयार आहे, मग आई काय करते, अर्धी अर्धी पोळी दोघांना देते. मग ही जी अर्धी भाग आहे, हा अर्धा भाग म्हणजे अर्धी पोळी, तिला आपण म्हणतो साडे. ठीक, अंकांमध्ये वाचताना आपण त्याला साडे म्हणतो. ठीक आहे. आणि म्हणजेच जर समजा 3 वाजून 30 मिनटं झाले आहेत तर तुम्ही सांगताना काय सांगतात, 3:30 वाजले आहेत, बरोबर आहे ना. आणि जर 3 वाजून 15 मिनटं झाले आहेत म्हणजे पाव भाग जेव्हा झालेला असतो त्यावेळेला त्याला आपण सव्वा म्हणतो. काय म्हणतो? सव्वा. मग ज्या वेळेला 3 वाजून 45 मिनटं झालेले असतात, 45 मिनटं झालेले असतात त्यावेळेला 3 भाग पूर्ण झालेले असतात, 3 वाजून 3 भाग झालेले असतात म्हणजे 4च्या जवळ असतो ना, तर त्यावेळेला आपण म्हणतो पावणे, 3:45 झाले असं म्हणतो ना. मग तसंच संख्यांचं आहे, ज्या वेळेला 7 नंतर 25 आहे, ठीक आहे, 25, 7 नंतर 25 म्हणजे काय, 7 पूर्ण आणि 1 पाव भाग झालेला आहे. मग या संख्येला आपण कसं वाचणार, पाव भाग पूर्ण झाला आहे, 7 पूर्ण झाल्यानंतर पाव भाग झालेला आहे, मग त्याला आपण कसं वाचतो, सव्वा. 25 भाग झालेला असेल, पूर्ण झालेला असेल त्यावेळेला आपण त्याला सव्वा वाचतो. म्हणून ही किंमत काय आहे, 725. किती आहे, 725. 7 पूर्ण आणि 25 वरती 725.
या संख्येला 725 असंही वाचतात आणि 725 असंही वाचतात. तर पर्याय काय दिलेत ते बघूयात आपण. 700, 725, 750, 675. बघा मग पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे, कारण 7 पूर्ण आणि वरती पावभाग, 25 म्हणजे पावभाग, तर या संख्येला आपण वाचणार 725. पुढचा प्रश्न बघा काय दिलाय, 402 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 402. तुम्हाला सांगितलंय मी शेवटचे दोन आकडे एकत्र आणि पहिल्या आकड्यानंतर आपल्याला शे लावायचं आहे, म्हणजे कसं वाचणार 402. तर बघा पहिला पर्याय आहे 420, 20 आहे का? 02 आहे, 0 आहे का? नाही, तर 420 चुकीचं आहे. दुसरा पर्याय आहे 42, 42. आता 42 असं वाचतो का आपण? नाही, तर आपण दशक आणि एकक स्थानाची संख्या एकत्र वाचतो आणि पहिल्या संख्येनंतर शे लावतो, म्हणून 42 हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. पुढचं 402, बघा हे बरोबर आहे, 402 बरोबर आहे ना. त्यानंतर 02 चुकीचं आहे, तर पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे, 402. पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे पाचवा, 975 ही संख्या कशी लिहाल? आता बघा पर्याय काय दिले बघूया, 875, पावणे, आता बघा सव्वा, पावणे अशा याच्यात आपल्याला पर्याय दिलेले आहेत. तर 9 ही संख्या पूर्ण म्हणजे काय, 9 भाग पूर्ण, त्याच्यानंतर 75, 75 म्हणजे काय 3 भाग, 3 भाग कसे येणार, तर पोळीचे पाव भाग तुम्हाला सांगितलं ना मगाशी, पोळीचा एक पाव भाग हा दुसरा भाग म्हणजे अर्धी पोळी, त्यानंतर अजून एक पाव भाग म्हणजे 25, 25 आणि 25, तिघं मिळून होतात 75, म्हणजे हा 10च्या जवळ आहे, बरोबर आहे ना, 10च्या जवळ आहे. मग त्याला कसं वाचणार आपण, 9.75. मग 9.75 म्हणजे इथे आता 10 येईल का फक्त, 9 वर 2 0 900च्या पुढे 75 आहे, म्हणून त्याला आपण वाचणार 975. काय वाचणार, 975. बघा पहिला पर्याय आपला दिलाय 875. 875 आहे का, 9च्या आधी आहे का, नाही, नंतर, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. पुढचा आहे 975. बघा 10च्या पाव भाग कमी आहे, 10ला पाव भाग कमी आहे, 9 नंतर 75 भाग आहे आणि 10ला 25 कमी आहे म्हणजे 975. तर हा पर्याय बरोबर आहे. पुढे आपल्याला दिलेला होता 925. 925 कसा येईल? 925. बरोबर आहे का तो? नाही. तर पुढचा पर्याय दिला आहे 950. 950 म्हणजे काय? 950. 950 दिले का? नाही. म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे, 975. समजलंय तुम्हाला? पुढचा प्रश्न बघा, 550 आपल्याला दिलेला आहे 550. ही कशी लिहितात? तर पहिला पर्याय बघा 550. पहिलाच पर्याय बरोबर आहे. आपण दशक आणि एकक स्थानची संख्या एकत्र वाचतो आणि पहिल्या संख्येनंतर शे लावतो, 550. तर पहिला पर्याय बरोबर आहे. पुढची संख्या बघा 909. 909 आपल्याला दिलेला आहे. तर शेवटचे दोन दशक एकक आपण एकत्र वाचतो आणि प्रथम क्रमांकानंतर शे लावतो. मग काय येईल? 909. मग वाचताना कसं वाचणार? 909. पहिला पर्याय दोनदा 9. आपण असं वाचतो का दोनदा 9? नाही. तर 909 असं वाचणार का? नाही, कारण की आपण पहिल्या क्रमांकानंतर शेचा उच्चार करत असतो, म्हणून 909 असं नाही, तर 990. 990 आहे का? नवाच्या अगोदर 0 आहे का? हो. नंतर आहे का? नाही. 90 आहे का? तो दशक एकक स्थान मिळून 90 तयार होतोय का? नाही, 9 होतोय. त्यामुळे हा पर्याय देखील चुकीचा आहे. पुढचा आहे 909, तर हा पर्याय बरोबर आहे. चौथा क्रमांकाचा पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, आपल्याला दिले 777. ही संख्या अक्षरात कशी लिहिणार? तर आपण असं म्हणणार का 3 वेळा 7? नाही. आपण एकक आणि दशक स्थानची संख्या बघा, एकक आणि दशक स्थानची संख्या एकत्र काय आहे ती 77 आणि हा काय आहे 7, 777 असं वाचणार. तर 707 आहे का? नाही. मध्ये 0 आहे का? नाही. 700. तर पुढचा पर्याय आहे 777. तर हा पर्याय बरोबर आहे, कारण 7 आणि शे त्यानंतर 77. पुढची संख्या बघा 929. ही संख्या कशी लिहितात? आपण याला 929 असं वाचणार. आता बघा दशक आणि एकक एकत्र 29 तयार होतो आणि 9 नंतर शे लावणार. पहिला पर्याय काय दिलाय? 929. तर हा चुकीचा पर्याय आहे. 929 असं वाचणार का? नाही. दुसरा पर्याय बघा 929.
9 नंतर शे आणि 29 म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर बघा पुढे आपल्याला दिलंय 900. ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 9 नंतर 2 शून्य आहेत, 9 नंतर 2 शून्य आहे. दशक आणि एकक स्थानी 0 हा संख्या असल्यावर आपण फक्त जी शतक स्थानी संख्या आहे त्याच्यानंतर शे लावतो, म्हणजे 900. तर ही संख्या कशी वाचणार? 900. चौथा पर्याय बरोबर आहे. बघा 9 0 0 असं वाचणार का? नाही. 90 0 असं वाचणार का? नाही. 808 आहे का तो? नाही, 9 आहे, म्हणजे 900. पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. 7 1 0. आता बघा मी 710 असं डायरेक्ट वाचत नाहीये तुमच्यासाठी. 7 1 0, तर तुम्ही गेस करायचं की ही संख्या काय तयार होते. पुढचा प्रश्न बघा 7 1 0. आता मी तुमच्यासाठी संख्या डायरेक्ट वाचत नाहीये, मी ज्या वेळेला असं वाचते त्यावेळेला ही संख्या काय आहे हे तुम्ही वाचत चला. म्हणजे 7 1 0 हे आपल्याला दिलंय. दशक आणि एकक स्थान एकत्र केल्यानंतर हा पहिला जो आहे त्याला आपण शे लावणार, म्हणजे 710. 711 दिलंय आपल्याला, 71 दिलंय, 71 आहे का? नाही, त्यानंतर 0 आहे ना. 7 1 0 असं वाचणार का? नाही. तर चौथा पर्याय बरोबर आहे 710. बघा तुम्हाला दिलेला आहे 4 4 5 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 4 4 5 ही संख्या अक्षरात कशी लिहिणार? तर आपण 4 4 5 असं वाचणार का? नाही. काय दिले आपल्याला? 4 4 5. तर शेवटचे दोन एकक आणि दशक स्थानची संख्या एकत्र करणार, तो काय होतो 45 आणि हा 4 म्हणजे 445. तर ही संख्या कशी लिहिणार? 445. पहिला पर्याय काय? 4 4 5 चुकीचा आहे. 44 5 असं वाचतो का आपण? शतक आणि दशक एकत्र करतो का? नाही, आपण दशक आणि एकक एकत्र करतो, म्हणजे 45 हा पर्याय देखील चुकीचा आहे, 44 5 चुकीचा आहे, तर चौथा पर्याय बरोबर आहे 445. पुढचा बघा 13वा प्रश्न आपल्याला दिला आहे 2 2 4. ही संख्या कशी वाचणार? 2 आणि 4 म्हणजे 24 हा एकत्र वाचणार, 2 नंतर शे लावणार, तर 224, 224 पहिला पर्यायच बरोबर आहे. पुढे बघा 3 3 3 ही संख्या कशी वाचणार? 3 3 3 अशी वाचणार का? नाही, तर आपण दशक आणि एकक एकत्र करणार 33 आणि 3 नंतर शे, 333. तर ही संख्या 333 अशी वाचणार. 3 3 3 चुकीचा आहे, 33 3 चुकीचा आहे, 333 पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. क्रमांकाचा प्रश्न बघा, आपल्याला दिलाय 603. तर यामध्ये शेवटची दोन संख्या म्हणजे दशक आणि एकक म्हणजे 3 दिलेला आहे. हा 0 म्हणजे हा 3 आहे. तर हा पहिल्या 6 नंतर आपण शे लावणार म्हणजे 303. तर पहिल्या 6 नंतर आपण शे लावणार म्हणजे 603. बघा पहिलाच पर्याय बरोबर आहे 603. पुढचा 16वा प्रश्न बघा काय दिला आपल्याला, 3 7 5. आता बघा हा 3 आहे, हा 7 आहे आणि हा 5. मग 7 आणि 5ला एकत्र आणि 3ला वेगळा म्हणजे 375. पण हा 75 तुम्हाला सांगितलं, 75 म्हणजे 3 पाव, 3 नंतर 3 पाव पूर्ण, 3 पाव जेव्हा पूर्ण असतात 25 25 25 त्यावेळेला आपण पुढच्या आकड्याच्या आधी त्याला वाचतो म्हणजे 375, 4ला पाव भाग कमी, 375 देखील वाचतो आणि 375 असं देखील वाचतो. मग पर्याय बघूया आपण काय दिले आहेत. 357, 357 आहे का? नाही. 375 आहे ना, 57 नाही आहे. 375, 375 दिले, हो बरोबर आहे, म्हणजे ब पर्याय बरोबर आहे. बघा पण आपल्याला खाली पर्यायांमध्ये दिलंय की फक्त ब फक्त ड, म्हणजे दोघांपैकी कोणते योग्य ते बघावं लागेल, म्हणजे सगळे पर्याय वाचवायचे आहेत आपल्याला. ब जो आहे तो बरोबर आहे. पुढचा काय दिलाय 537, 537 आहे का? नाही. 375, बघा हा ड पर्याय सुद्धा बरोबर आहे, 375, याला 375 देखील वाचतो आणि 375 देखील वाचतो, म्हणून पर्याय क्रमांक ब आणि ड बरोबर आहे. आता बघा पहिला काय दिलाय आपल्याला, फक्त ब आणि ड योग्य, म्हणजे ब आणि ड योग्य आहे का? हो, ड पण योग्य आहे आणि ब पण योग्य आहे, फक्त ब आणि ड योग्य. तर हा पर्याय क्रमांक 1 हा योग्य पर्याय आहे का? तर ब आणि ड दोन्ही बरोबर आहेत, पुढचं बघण्याची गरज नाही. पुढे बघा नंबर काय दिलाय आपल्याला, 2 5 0, 5 0, 5 0 म्हणजे काय 50 आणि 2 म्हणजे शे, 200. पण बघा, 2 पूर्ण आणि अर्धा, 50 म्हणजे अर्धा, तुम्हाला सांगितलं ना, 50 म्हणजे अर्धा. मग 2 नंतर अर्धा म्हणजे आपण अडीच असं त्याला वाचतो, बरोबर आहे ना? अडीच किंवा बघा तुम्ही सांगितलं 2 वाजून 30 मिनटं झाले घड्याळीत, मग त्यावेळेला आपण काय म्हणतो, अडीच वाजले, म्हणजे 2 नंतर अर्धा भाग पूर्ण. मग जेव्हा अर्धा भाग पूर्ण झालेला असतो तेव्हा त्याला आपण एक तर साडे म्हणून वाचतो, 3.5, 4.5, 5.5. पण 2 आणि 1 यानंतर जेव्हा अर्धा भाग पूर्ण असतो त्यावेळेला आपण काय म्हणतो, 1 नंतर अर्धा भाग पूर्ण असेल तर आपण त्याला 1.5 म्हणतो आणि 2 नंतर अर्धा भाग पूर्ण असेल त्यावेळेला आपण त्याला अडीच म्हणत असतो. म्हणून आता पर्याय बघूया. आता याला 250 असंही वाचता येईल आणि 250 असंही वाचता येईल. पर्याय बघूयात. पहिला पर्याय आहे 205. 205 आहे का? नाही. 250, तुम्हाला आत्ताच सांगितलं 250 म्हणजे ब पर्याय बरोबर आहे, 250 ब पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पुढचा पर्याय बघा, क काय दिलाय, 520. 520 आहे का? नाही. 250 आहे, तर 250, 250 ड पर्यायसुद्धा बरोबर आहे. म्हणजे ब आणि ड या प्रश्नात देखील ब आणि ड योग्य आहे. आता बघा पहिला काय दिलं, फक्त ड योग्य, फक्त ड बरोबर आहे का? नाही, ब पण बरोबर आहे ना, फक्त क आणि ड. क 520 बरोबर आहे का? तो नाही. मग तिसरा पर्याय बघा, फक्त ब आणि ड योग्य, म्हणजे तिसरा पर्याय बरोबर आहे. 18वा बघा आपल्याला काय दिलाय, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या अंकी व अक्षरी योग्य प्रकारे लिहिलेल्या आहेत? बघा अंक आणि अक्षर दोन्ही बरोबर आहे, असे कोणते? हा नंबर दिलाय आपल्याला 606, म्हणजे काय 606, तर हा पर्याय बरोबर आहे, अंक पण बरोबर आहे, अक्षरही बरोबर आहे, 606 आहे ना. पुढे आपल्याला दिलाय 125, म्हणजे 1 नंतर 25, 1 नंतर 25 म्हणजे 125, तर हाही बरोबर आहे. पुढे आपल्याला दिलाय 5 5 5, 555, तर हाही पर्याय बरोबर आहे, 555. व पुढचा पर्याय काय दिलाय, सर्व पर्याय बरोबर, म्हणजे हेच उत्तर आहे. सगळ्या संख्या त्यांचे अंक आणि अक्षरी लिहिलेलं सगळ्यांचं बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे की सर्व पर्याय बरोबर आहेत. तर तुम्ही 4 नंबरच्या इथे ब्लॅक बॉल पेनने, काळ्या बॉल पेनने गोळा भरायचा आहे. तर हा आपला पहिला भाग होता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे प्रश्न सोडवणार.
तर अशाच काही व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.